पुण्यामध्ये जाऊया. उद्धव ठाकरे हे मेळाव्याच्या ठिकाणी पोहोचतायत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पुण्यामध्ये आज मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. थोड्याच वेळात उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार आहे. उद्धव ठाकरे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. उद्धव ठाकरे हे सध्या मेळाव्याच्या स्थळी पोहोचलेलं आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये उद्धव ठाकरेंचं स्वागत या ठिकाणी कार्यकर्ते करतायत. उद्धव ठाकरे यांचा पुण्यामध्ये आज मेळावा आहे आणि याच मेळाव्यामध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे अगदी थोड्याच वेळात मार्गदर्शन करणार आहेत. संजय राऊत, विनायक राऊत यांसह ठाकरेंच्या शिवसेनेचे इतर महत्त्वाचे नेते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आता उद्धव ठाकरे देखील मेळाव्याच्या स्थळी पोहोचलेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय पुण्यातील आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आज पुण्यामध्ये मेळावा पार पडतोय. उद्धव ठाकरे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात उद्धव ठाकरे यांचं भाषण होईल. उद्धव ठाकरे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. यावेळेला महायुतीवरती उद्धव ठाकरे कशा प्रकारे हल्लाबोल करतात याकडेच संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये शाखा प्रमुखांचा मेळावा झालेला होता. त्यावेळेला फडणवीसांवरती उद्धव ठाकरे यांनी शरसंधान साधलेलं होतं. फडणवीसांना थेट इशारा देखील उद्धव ठाकरे यांनी दिलेला होता आणि त्यानंतर आज पुण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा हा मेळावा पार पडतोय आणि आज उद्धव ठाकरे काय बोलणार, आज कुणावर निशाणा साधणार, शिंदे, फडणवीस, अमित शहा, मोदी यांच्यावरती उद्धव ठाकरे काय बोलणार याकडेच आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. पुण्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा मेळावा आपण थेट पाहतोय. भास्कर जाधव, विनायक राऊत, संजय राऊत, सुषमा अंधारे व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. उद्धव ठाकरे देखील या मेळाव्याच्या स्थळी पोहोचलेले आहेत. कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात उद्धव ठाकरे यांचं जोरदार स्वागत या ठिकाणी केलेलं आहे आणि थोड्याच वेळात उद्धव ठाकरे आता व्यासपीठावर पोहोचतील. त्यानंतर उद्धव ठाकरे यांचं भाषण होईल आणि याच भाषणामधून उद्धव ठाकरे महायुतीच्या कोणत्या नेत्यावर निशाणा साधतात याकडेच आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. दोनच दिवसांपूर्वी मुंबईत देखील उद्धव ठाकरे यांचा शाखा प्रमुखांचा मेळावा झालेला होता. या मेळाव्यातून उद्धव ठाकरे यांनी मोदी आणि फडणवीस यांना थेट इशारा दिलेला होता. एकतर तू राहशील किंवा मी अशा प्रकारचा इशारा उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांना दोनच दिवसांपूर्वी दिलेला होता आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोपांचं राजकारण चांगलंच तापलेलं होतं आणि त्यानंतर आज पुण्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा पार पडतोय. पुण्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना उद्धव ठाकरे थोड्याच वेळात मार्गदर्शन करणार आहेत.
शांत, सभ्य हा नेता पाहिजे की याच्यासारखा कटप कपटकार आणि कलुषा कब्जी पाहिजे, हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे. हा त्याचा अर्थ आहे बांधवानो भगिनीनो. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करतो, संघटनात्मक दृष्ट्या संघटना मजबूत करा, संघटना बळकट करा. अशा किती सत्ता येतील आणि जातील, अशा किती जण फुटतील. झाले माझं आटोपले.
हा ठीक आहे. आणि म्हणून असे किती आघात होतील आणि जातील याचा विचार करण्याचं कारण नाही. जोपर्यंत उद्धव साहेबांसारखं नेतृत्व आपल्या पाठीमागं आहे, जोपर्यंत बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, तोपर्यंत आपला केस सुद्धा कोणी वाकडा करू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. मनातून असे कचरून जाऊ नका, घाबरून जाऊ नका, संभ्रमित होऊ नका, हिंमत हारू नका, अजिबात हिंमत हारू नका. हे सांगण्याकरता म्हणून सचिन भाऊनी मला विषय दिला. खरं तर ते लाडक्या बहिणीबद्दल बरेच जण बोलले, मी त्याच्यावर आता बोलत नाही, पण एवढंच सांगतो, दोन हजार चौदा साली तुम्हाला किती रुपये मिळणार होते? किती मिळणार होते? पंधरा लाख, बरोबर आहे. मध्यंतरी गॅस सिलेंडरची किंमत किती रुपये गेली होती?